सांगली लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीकडून संजय काकाची उमेदवारी निश्चित झालेली आहे. काँग्रेसकडून प्रतीक पाटील आहे. परंतु आमच्या जत तालुक्यातील झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ह्यावेळेला जत तालुक्यातील बहुतांशी जनतेचं मत असं आहे की ह्यावेळेला प्रतीकच्या विरोधात जाऊन भारतीय जनता पार्टीचे संजय काका यांना मदत करण्याचं ठरलेलं आहे. त्या लोकांच्या मताला मान देऊन मी स्वतःसुद्धा माझ्या सर्व कार्यकर्त्यासह भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संजय काका यांचा प्रचार करणार आहे. त्याचं कारण असं आहे की गेली पंधरा वर्षे हे आघाडीचं सरकार सत्तेवर असतानासुद्धा जत तालुक्यातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, उदाहरणार्थ म्हैसाळ पाण्याचा प्रश्न असेल किंवा जत तालुक्याचं विभाजन असेल किंवा वेळोवेळी पडणाऱ्या दुष्काळासाठी मिळणारी मदत असेल, अशा कुठल्याही बाबतीत हे शासन अतिशय उदासीन होतं, किंबहुना कोणत्याही प्रकारची आपल्याला मदत केलेली नाही. याही उलट जाऊन म्हैसाळ योजनेला जे पैसे शासनाकडून म्हणजे एम ओ यू झालेले केंद्र आणि राज्य शासनाचा, त्या केंद्र आणि राज्य शासनाच्या सामंजस्य कराराप्रमाणे जे जत तालुक्याच्या वाट्याला जे पैसे आले होते ते सुद्धा पैसे जतला न देता इतर तालुक्याकडे खर्च करण्यात आलेले आहे. ह्याचं मोठं दुःख आमच्या जत तालुक्यातील जनतेला असल्यामुळे आणि तालुक्याचं विभाजन या तालुक्याचं झालेलं नाही. जत तालुका विस्तारानं एकशे तेवीस गावचा असतानासुद्धा शासन दरबारीसुद्धा तालुक्याचं विभाजन व्हावं असा प्रस्ताव गेली अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. त्याच्यानंतर पलूस आणि कडेगाव हे दोन तालुके आपल्या सांगली जिल्ह्यातील झालेले आहेत. हेही दुःख आमच्या जत तालुक्यातील जनतेचं फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पिण्यासाठी आजही टँकर लावावे लागतात, चाऱ्यासाठी चारा छावण्या काढाव्या लागतात, चारा डेपो चालू करावं लागतात. चारा छावण्याची चारा डेपोची बिलंसुद्धा अद्यापर्यंत आमच्या त्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेली नाहीत. आणि इतकं सगळं सहन करून आज जतची जनता ह्या शासनाच्या विरोधात म्हणून त्याचं नकारात्मक वोट म्हणून आज संजय काकाच्या पाठिंब्याला मदत करायला तयार आहेत. याच्यामागं कुठलाही राष्ट्रवादी किंवा काँग्रेसचा मंत्री अजिबात आपल्या पाठीशी नाही. हा निर्णय आमचा स्वतःचा आणि जत तालुक्यातील जनतेचा आहे. त्यामुळे याच्या पाठीमागं कोणतरी प-, कारस्थानी पुरुष आहे का किंवा कोण मंत्र्याचा आशीर्वाद आहे का, हे असं काही नसून केवळ जत तालुक्यातील जनतेच्या भावना ओळखून आम्ही हा निर्णय जनतेच्या जत तालुक्यातील जनतेसाठी घेतलेला आहे. त्यामुळं आम्ही राष्ट्रवादी पक्षात राहून पक्षाच्या बाहेर आम्ही जाणार नाही. राष्ट्रवादी पक्षात राहूनच आज संजय काकाचा प्रचार घ्यायचा निर्णय आज या ठिकाणी आम्ही घेत आहोत. आज ही जी लोकसभेची निवडणूक आहे या निवडणुकीच्या मर्यादितच आमची भूमिका राहील. विधानसभेच्या वेळची निवडणूक ही वेगळी राहील, त्याला परत एकदा जनतेचा आपण हे म्हणजे माहिती घेऊ, त्यांच्याशी संपर्क साधू आणि त्याला परत जनता जे सांगेल त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ. आज ह्या निर्णयामुळे कदाचित राष्ट्रवादीच्या वरिष्ठ किंवा पक्षीय नेतृत्वाकडून काही कारवाई झाली तर तर त्या कारवाईला आम्ही बांधील राहू किंवा ते कारवाई केली त्या कारवाई आम्ही सहन करू आणि संजय काकाचाच प्रचार करू. नाही, गृहमंत्र्यांनी मुंबईमध्ये ठराविक लोकांची बैठक घेतली, ते पहिल्यांदा चुकीचं काम केलं आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या अध्यक्ष किंवा कार्याध्यक्ष किंवा प्रमुख लोकांना न बोलवता काही ठराविक लोकांना घेऊन बैठक बोलवणं हे राष्ट्रवादी पक्षामध्ये फूट पाडण्यासारखं आहे आणि ते फूट पाडण्याचं काम आर आर पाटलांनी केले असं माझं स्पष्ट मत आहे. नाही, मागच्या विधानसभेच्या वेळेला मी स्वतः उमेदवार असल्याकारणाने मला राष्ट्रवादीनं तिकीट दिलेलं होतं, परंतु त्यावेळेला राष्ट्र काँग्रेस पक्षाने संपूर्ण जत तालुका काँग्रेस पक्ष बरखास्त केला आणि बी जे पीचा प्रचार केला, ही वस्तुस्थिती आहे. आणि काँग्रेस पक्ष बरखास्त असताना सुद्धा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष पी एम पाटील होते, त्यांना कृषी समिती सभापती पद दिलं. पक्षात न घेताना सुद्धा काँग्रेस अशा प्रकारची दुय्यम भूमिका आतापर्यंत घेत आलेली आहे. त्याबद्दलही तालुक्यातील जनतेमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून आज जत तालुक्यातली जनता ह्याच्या विरोधात उठलेली आहे.